गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे साडे अकरा वाजले होते. घरातला स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं होतं आणि काल सोमवार होता. सोमवारचा आमच्या इथं मंडईचा दिवस असतो, परंतु आहोंनी मंडई खूपच उशिरा आणल्यामुळं मला म्हणजे नीट करणंच झालं नाही. तर आता सकाळ सकाळी म्हटलं घेवड्याची शेंग, वाटाणा आणि थोडंसं फ्लावर वगैरे आहे तो चिरून ठेवला ना, म्हटलं चार पाच दिवस किंवा आठ दिवसापर्यंत आपण भाज्या करण्यासाठी निवांत होतो. म्हणून मस्त हवेशीर साडे अकरा वाजता इथं छान हवा पण सुटली होती आणि ऊन पण होतं, म्हणून नीट करण्यासाठी बसले होते. खरं तर हे माझं सगळ्यात न आवडतीचं काम आहे भाज्या नीट करणं, परंतु आवडीचं काम जरी नसलं तरी आवड मानून कोणतंही काम आपल्याला करावंच लागतं. आणि रात्री फ्रीजमध्ये हे कॅरीबॅगमध्ये घालून ठेवल्यामुळे थोडंसं पाणी सुटलं होतं, म्हणून घेवडासुद्धा तिकडं तुम्ही बघितलंच असेल बेडशीटवरती काढून ठेवला नीट करण्यासाठी. दिदोला आज पेपर आहे, तिला पेपरला सोडून आले आणि सोडून आल्यानंतर इथं वटाणा बघा हा सगळा सोलून घेतला आणि फक्त हा वाटाणा सोलून होईपर्यंत कृष्णाचा फोन आलाय की माझी ट्युशन सुटली आहे आणि मला घ्यायला ये. तर आता हा इथं घेवडा नीट करायला चालू केलता, म्हटलं आता तिला घेऊन यावं आणि नंतर इथं काय गेटच्या आत कोणी येत नाही, नंतर मग म्हटलं आता राहिलेला घेवडा सोलावा. तर असं चालू असतं. एक्झामच्या टायमिंग जर असतील ना दोघींच्या तर माझे फार फेरफटके होते, जावा आणा जावा आणा. तर तिला शाळे ट्युशनवरून घेऊन आले. आत्ता बघा बरोबर एक पंचवीस झालेत आणि माझं जे काही काम करत होते मी ते आत्ता माझं जस्ट पूर्ण झाले. ते की बघा भाज्या नीट करून वगैरे सगळं, वाटाणा वगैरे सोलून फ्लावर वगैरे सगळं चिरून ठेवले. अशी तयारी केली तर आठवडा निवांत जातो. काल मला फारच कंटाळा आला नीट करायला, कारण खूप लेट भाज्या आणल्या की मग होत नाही एवढं काम सगळं, कारण परत संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं. म्हण हे कांदे होते थोडे पात शिल्लक ते कट करून ठेवले. हा फ्लावर तुम्ही म्हणाला असे का पुढे पुढे बांधले, तर काही काही गोष्टीला बरेच डबे आहेत प्लॅस्टिकचे पण गुंतलेत. आणि हा घेवडा हा घेवडा नीट करत असताना मला माझ्या घेवड्याची एवढी त्या घेवड्याच्या वेलाची आठवण झाली, कायच सांगू तुम्हाला मी. इतका किडका एवढ्या सगळ्या आहे बघा, एवढ्या सगळ्या शेंगा आहेत ना त्या पूर्ण किडक्या आहेत, त्यांना एवढे होल आहेत. आणि ते बघून मला आज भरपूर दुःख झालं. म्हटलं माझ्या जर घेवड्याच्या वेलावरती जर असा इतका भयंकर मावा पडला नसताना तर मी कधीच त्याला कट केलं नसतं. आणि औषध न फवारलेल्या अशा त्या शेंगा होत्या. असो काही गोष्टी आपल्याला नशिबात आहेत तेवढ्याच भेटतात. तर म्हटलं दाखवा. आणि आता हे सगळं आहे ना मी टाकून नाही देणार कंपोस्टासाठी, हजार वेळा मी सांगते, फक्त करताना दाखवायचं राहिलंय, पण नक्की दाखवेन मी एका ब्लॉगमध्ये. तर सगळं भरून ठेवलं एका ठिक्यामध्ये, असा भाज्यांचा पालापाचोळा वगैरे टाकून नाही द्यायचा. तुम्ही अगदी फ्लॅटमध्ये जरी राहत असाल तर छोट्या भरणीत आठवड्याचं जे मंडई वगैरे आणतो ना, छोट्या भरणीतसुद्धा तुम्ही हे रचून घरच्या घरी कंपोस्ट बनवू शकता. तर त्याच्यासाठी मी एक ठिकच केले, त्याच्यामध्ये हे मी टाकते. पण प्रॉपर अजून कंपोस्टची जी प्रोसिजर असते ती मी केली नाही, ती लवकर करायची आहे मला. पण व्लॉग एडिटिंग ह्याच्यातून होत नाही. तर असो, आता हे सगळ्या भाज्या वगैरे आत ठेवते. आणि मला ना आज जे आपलं पर्पल हार्ट आहे ना, तर त्याच्या थोड्या कटिंग्ज हे करून आणखीन एक हँगिंग बास्केट इथं सावलीला मला बनवायची, तर ते पण दाखवेन. अगोदर कटिंग्ज काढून त्याच्या कशी मी रोपं तयार करते ते, त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईबही करा. त्या आणि सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर जे छोटीशी बेल आयकॉन येते ना तीसुद्धा प्रेस करा, ते जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत ना तुमच्याकडे सगळ्यात अगोदर येतील. तर चला दाखवते तुम्हाला की त्याच्या कटिंग्ज कशा काढून मी तयार करणार आहे ते. तर इथं हँग केलेल्या ज्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये पर्पल हार्टचं जे आहे हँगिंग तयार केलेलं, तर त्याच्या ना छोट्या छोट्या आतल्या बाजूच्या ज्या नवीन निघालेल्या फांद्या त्या घेणार आहे, कारण ऑलरेडी फांदीच्या बाहेर ते लटकायला लागले आणि ते खूप सुंदर दिसतंय, म्हणून मी खालच्या बाजूला ज्या फांद्या लटकतात आहेत ना त्या कट करणार नाही. कुंडीच्या आतल्या बाजूला पण छोट्या छोट्या खूप फांद्या आल्यात, त्यातले एक चार ते पाच फांद्या घेणार आहे. तुम्हाला अगदी कुठूनही शेजारून एखाद्या मैत्रिणीकडून एक जरी फांदी मिळाली ना तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी तीन चार दिवसात छान अशा त्याला मुळ्या फुटतात आणि चांगल्या मुळ्या आठ दहा दिवस झाल्यानंतर हे तुम्ही चांगली अशी माती तयार करून त्याच्यामध्ये हे पर्पल हार्ट लावलं ना इतकं शोभा वाढवतं. तुम्ही हे इंडोरही लावू शकता आणि आउटडोअरसुद्धा लावू शकता. आणि माती परफेक्ट कशी कुंडीतल्या हँगिंगच्या रोपांसाठी किंवा कुंडीतल्या रोपांसाठी कशी बनवायची हे कालच्याच व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं, त्यामुळे तुम्ही कालचा व्लॉगसुद्धा बघू शकता. तर इथं चार ते पाच मी मला कटिंग हव्या होत्या त्या पर्पल हार्टच्या कटिंग काढून घेतल्या. आणि सोबतच बघा आपल्या आवडीचं काम असेल ना आणि लगेच लक्ष जातं त्या कामाकडं. आणि हे शेजारीच एक शोचं झाड आहे आणि जो थ्रिप्स किंवा करप्या आजार म्हणू शकता किंवा वय झालं म्हणून सुद्धा ह्या झाडाची जी खालची पानं आहेत ना अशी शेंड्याच्या बाजूला भरपूर करपली गेली होती आणि ती काही बरोबर वाटत नव्हती, म्हणून हातोहात ती पानंसुद्धा काढून घेतली. आणि हे इतकं सुंदर आहे, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढा कलर ह्याचा छान टिपला जात नाही, पण मस्त असा ब्राईट पिंक कलर आहे या झाडाचा.
आणि आता सध्याला मला याचं नाव आठवत नाही ना, तर मी सांगितलं असतं. त्यानंतर बघा ह्या सगळ्या कटिंग्ज मी घेतल्या आणि बघा झाडं म्हटलं की त्याच्यावरती पानांवरती धूळ बसलेली असते आणि ह्याच्या पानांच्या बॅक साईडला सुद्धा एक सुंदर असा बघा रंग असतो, तो सुद्धा खूप छान दिसतो आणि वरचा शेड वेगळा असतो, त्यामुळे हे पर्पल हार्ट खूप शोभा वाढवतं. आणि इथं काय माहीत नाही की माझ्याकडून ब्लर झाला हा व्हिडिओ, म्हणजे अगोदर शूट करतानाच. आणि इथं एक मी कलरचा डब्बा माझ्याकडे शिल्लक होता आणि म्हटलं त्याच्यामध्येच ह्या कटिंग मुळ्या वाढण्यासाठी पाण्यात ठेवाव्यात भरून. पण झालं असं की पाण्यात ठेवलं की ते सगळ्याच कटिंग त्या पाण्यात सगळ्या बुडू लागल्या. त्यानंतर मग माझ्याकडे एक छोटंसं पॉन्ड मॉइश्चरायझरचा डब्बा होता, तोच मी स्वच्छ धुवून घेतला आणि या कटिंग बघा किती सुंदर दिसत आहे त्याच्यामध्ये ठेवल्या. नंतर आठ दिवसानंतर दाखवेन मी तुम्हाला. आणि इथं आता बघा आम्ही एकतीस डिसेंबर होतं, कधी तर सेलिब्रेशनला जातच नाही आम्ही, पण मुलं मोठी झाली की त्यांच्या आवडीनिवडी वाढतात आणि थोडंसं त्यांच्या आवडीप्रमाणे कलाप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. आणि लेकी ह्या शक्यतो बापाच्याच लाडक्या असतात. आणि इथं बघा त्या दोघांचं फोटोशूट चाललंय, आम्हाला मात्र कोणी आमच्या फोटोत यासुद्धा म्हणत नाही, त्यामुळे माझं इथं साईडला उभारून त्या दोघांकडे बघायचं चाललं होतं. त्या दोघीही माझ्या आहोंचा जीव का प्राण आहेत. आणि मग एक छोटं पिल्लू माझं बाहेर बसलं होतं. असंच चालू असतं की पप्पांसोबत फोटो काढायचा म्हटलं तर तू माझ्या फोटोत नको, मला सेपरेट पण काढायचं आहे, असं त्या दोघींचं असतं. एकदा ही उभारून काढणार, एकदा ती उभारून काढणार, असं काहीसं त्यांचं दृश्य चालू असतं. मला मात्र ये ना आपण फोटो काढू असं म्हणावं लागतं. यातून लक्षात येतं की जगरूढ आहे, लेकींना बापाचीच माया येत असते, आईने कितीही करू द्या. आणि नंतर जेवायला गेलो, इथून पुढचा ब्लॉग बघा.
आई दिदो.
नाही पडत. इथं जेवणाच्या मेनूत लेकीच्या आवडीचं मंचाव सूप आणि व्हेज मंचुरियन असं ऑर्डर केलं होतं आणि चालू आहे इथं जेवणाचा आस्वाद घेण्याचा. भरपूर अशी थंडी आणि गरम गरम सूप थंडीच्या दिवसात पिण्याची मज्जाच काही वेगळी असते.
दीदी ऐक. दमाने.
कसा वाटला आजचा छोटासा आणि छानसा व्लॉग? आमच्या फॅमिलीचं छोटंसं सेलिब्रेशन तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.